फक्त ज्यांनी आमच्या आता माया बहिणीवर लाठीचार्ज केला आणि ज्यांनी आमच्या मनोज जरांगे पाटलाकडे एवढे बलिदान झाले त्यांच्याकडे लक्ष न देता फक्त राजकीय पोळ्या भाजल्या आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या विरोधामध्ये हा बंड होता आणि म्हणून त्यांना या ठिकाणी पाडण्यात आलं. जर त्यांना पुढं जर आता जे अल्टिमेटम एक महिन्याचं दिलेलं आहे त्या महिन्यामध्ये जर त्यांनी तेरा जुलैपर्यंत जर मनोज जरांगे पाटला परत फसवलं, जसं आम्हाला मुंबईला फसवलं तसं, तर तुम्हाला सांगतो हे लोकसभा विधानसभेमध्ये भुईसपाट होतील. मग मला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की जरांगे पाटलांचा अंत पाहू नये आणि तात्काळ आरक्षण या ठिकाणी जाहीर करावं. आणि उद्याचे जे आमचे सर्वच या ठिकाणी हावळे पाटील डॉक्टर साहेब असतील, आमच्या कन्नड सर्वच टीम या ठिकाणी जी या ठिकाणी आलेली आहे. आजची नियोजन बैठक होती, नियोजन बैठकीला किती समाज होता हे बघा. भरपूर या ठिकाणी लोक, प्रमुख प्रमुख लोक आले प्रत्येक तालुक्यातून, एवढ्या ताकदीने येऊ शकतात. तर उद्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी किती संख्येने माता भगिनी आणि हे सर्व समाज येतील. या या ठिकाणी बघा, आत्ताच आमच्या सर्व भावंडांना हावळे पाटील सर्वांनाच या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आताच हावळे पाटलांनी सांगितलं, मराठ्यांचा लढा हा जाती कोणा जातीच्या विरोधात नाही, तो अन्यायाच्या विरोधातला लढा आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, त्यावेळेस दलित बांधवावर अन्याय आणि अत्याचार होत होता. काही मुठभर लोकांनी अन्याय आणि अत्याचार केला, त्यांचा अन्याय उखडून फेकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना शंभर टक्के आरक्षण, एस सी आणि एस टी यांना शंभर टक्के आरक्षण दिलं. तेच तेच काम त्या महापुरुषांचं काम आतापर्यंत आमच्या अनेक क्रांतिकारकांनी केलं. त्यामध्ये या ठिकाणी वडजे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील आणि त्यानंतर या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील असतील. आता हे लढा आमच्या शिखरावरती पोहोचलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये आमचे जवळ दोन तीन कोटी बांधव या ठिकाणी ओबीसी प्रवर्गात गेलेले आहे. आम्ही पूर्वी ओबीसीच होतो आणि आता सर्व जाणार आहे. याचं कुठंतरी यांना पोटसूळ उठलं आणि म्हणून हाकेसारख्या ठिकाणी उपोषणाला बसले. आता अन्यायाच्या विरोधात लढा कसा आहे की आम्ही ऑलरेडी आमचे नातेवाईक जर बघितले ते ओबीसी आहेत आणि त्याच्यामुळे सर्वच मराठ्यांनी हैदराबादचं गॅजेट या ठिकाणी हावळे पाटलांकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी आणि शेतकरी एक आहे. मग तो कोणत्याही जातीचा असला तरी तो शेतकरी हा कुणबी आहे असं एवढं जर उल्लेख असताना संत तुकाराम महाराज म्हणलेले होते की आम्ही कुणबियाच्या पोटी, म्हणजे ते सुद्धा कुणबियाच्या पोटी जन्माला आलते, एवढं जर पुरावे असताना आणि जर तुम्ही जर मराठ्यांना म्हणत असाल तुम तुम्ही कुठेतरी घुसखोरी करताय, ते हे साफ चुकीचं आहे. आणि मराठ्यांनी जो लढा दिलेला आहे, जरांगे पाटलांचा जो लढा आहे हा अन्यायाच्या विरोधातला लढा आहे, तो न्याय मिळवून देण्यासाठी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओबीसी बांधवांच्या विरोधात नाही. आणि ओबीसी हा प्रवर्ग आहे, पत्रकार साहेब हा प्रवर्ग आहे. आम्ही आमच्यापेक्षा तुम्ही जास्त या ठिकाणी अभ्यास आहात का हा प्रवर्ग आहे, ही कुठली जात नाही. हा एस टी या एस टी एस सीचा प्रवर्ग आहे, एन टी व्हीजेएनटीचा एक प्रवर्ग आहे, या ठिकाणी ओबीसीचा प्रवर्ग आहे, ओपन प्रवर्ग आहे. मग निम्मा मराठा हा ओबीसीमध्ये आहे, निम्मा मराठा पाठी बा बाहेर आहे आणि तो सर्व एकत्रित करण्याचं ऐतिहासिक काम या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्याच्यामुळे आम्ही जे महापुरुष आमचे पूर्वीचे गेले, मी तुम्हाला आता नावं सांगितले, अण्णासाहेब पाटलांनी गोळी घातली, वडजे पाटलांनी जागृती केली, मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी बलिदान अर्पण केलं, किती सभा घेतल्या आणि जरांगे पाटलांनी तुका झालासे ज्ञानदेव झालासे पाया, तुका झालासे कळस, तसा आमचा हा आरक्षणामधले तुकोबरायाचा कळस ठरत आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागं आहे. आता राहिला निवडणुकीचा विषय. निवडणुकीचा विषय हा या ठिकाणी नुसते समाज नव्हे, आम्ही दोन हजार अठरा साली जलसमाधी आंदोलन केलं, इथले कलेक्टर त्या ठिकाणी आले होते, काकासाहेब भाऊ शिंदे आमचे गंगापूरचे गेले होते. माझ्यासोबत भिल्ल समाजाचा व्यक्ती चार जणांचे नाव होते, त्याच्यापैकी मराठ्याला आरक्षण भेटावं म्हणून तो जलसमाधीला माझ्यासोबत होता. पंधरा हजार समाज जमा झालता आणि या ठिकाणी उदयचं उदय चौधरी हे कलेक्टर होते, ते तिथं आले. मला थोडक्यात हे सांगायचं, सर्व समाज आमच्या सोबत आहे. आणि आता राहिला हक्काचा प्रश्न, त्यांनी जे आरक्षण उभं केले, लढा जो उभा केलेला आहे हा चुकीचा आहे, त्यांनी त्यांच्यासाठी मागावं, दुसऱ्याला देऊ नका, हाच सर्वात मोठी चुकीची पद्धत आहे आणि हा महापुरुषाचा विचार असूच शकत नाही. आणि त्याच्यामुळे या अधर्मी लोकांना ठेचल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये आमचा सारखा तरुण राहणार नाही. कारण की आमचा या जे समाज आहे, आज मी मी शिवर बंगल्यावरती माझी पत्नी आणि आम्ही बारा दिवस अन्न त्याग उपोषण केलं. जर माणसाने दोन दिवस पाणी सोडलं, बहात्तर घंट्याच्या नंतर किडण्या खराब व्हायला लागतात. मग याला चेक करा, हा केला याच्या किडनीवर सूज आली का, याचं शुगर कमी होते. जर तुम्ही उपोषणाला बसले तर तुमची शुगर कमी होते. जर तुमची पहिल्या दिवशी दोनशे असेल तर दुसऱ्या दिवशी तुमची ती शुगर दीडशे होते, तिसऱ्या दिवशी तुमची शुगर एकशे वीस होते, चौथ्या दिवशी शंभर होते, ऐंशीवर येते. माझी पस्तीसवर शुगर आली ती दादा बारा सात आठव्या दिवशी. मग जर तुम्ही खरंच उपोषण करताय, लावा चेकअप, लावा मग कॅमेरा आहे आणि लगेच तुम्हाला सत्य वडापाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की मराठ्यांचा नाद करू नका. आम्ही जरांगे दादांमुळे शांत आहे, लक्षात ठेवा. आम्ही जर मंत्र्याच्या मंत्रालयात गाड्या फोडू शकतो, आमच्या गाड्या जाळू शकतो, तर आम्ही यायला तिकडे जाऊन सुद्धा फोडू शकतो. पण दादांनी सांगितलेलं आहे, पण दादाच्या विरोधात जर एखादा बोलला, आम्ही दादा सुद्धा ऐकणार नाही, सहन करणार नाही. आमची पत्नीने आम्ही आले, आम्ही जर महिला बोलली तर आम्ही आमच्या या नारी शक्तीने उत्तर देऊ, कारण आमची छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आहे. म्हणून दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक स्त्रीचा आदर करा. त्याच्यामुळे ज्या काही भुकत आहे विनाकारण त्यांना मी ह्या इशारा देतो की आम्ही सुद्धा या ठिकाणी जरी बांगड्या घातलेल्या नाही, पण आमच्या संघ बांगड्यावाल्या घातलेलं सुद्धा आहे आणि ह्या तुम्हाला त्या भाषेत उत्तर देतील. म्हणून जरांगे पाटलावर जर बोलायचं असेल तर एवढं उपोषण करून दाखवा, स्वतःची जमीन विकून दाखवा, घरदार आठ महिने सोडून दाखवा आणि मग तुम्ही जरांगे पाटलावर बोला. आणि या हाकेची मी तर पत्रकार बांधवांनो हा मुद्दा घ्या की जो हाके बसलेला आहे याची संपत्ती चेक करा पहिले, यांना आणली कुठून? जर जरांगे पाटलाचं दोन चार एकर जमीन गेली, एवढं ते झालं, असा माणूस लढावा असू शकतो, हाच माणूस सत्य आहे. आणि म्हणून आता इथून पुढं जर एखादी स्त्री जर बोलली तिला स्त्रिया उत्तर देतील, कारण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले आया बहिणींचे रक्षण करा, आया बहिणींची इज्जत करा. परंतु प्रभू रामचंद्राने सुद्धा सांगितलेलं आहे, तारकासुरासारखी असली तर तिच्यावर बाण चालवा. पण पण पर परिस्थिती काय, दादांनी आम्हाला सांगितलं माता बहिणीला वाईट बोलू नका, म्हणून आम्ही बोलत नाही. परंतु जर एखादीनं वाईट शब्द दादाविषयी काढला तर ह्या महिला तिला उत्तर देतील. आणि जर एखादा हरामखोर तो किती ताकदीचा आहे तर एखादा पहिलवान माझ्यासमोर आणा, त्याला जर धुतला नाही तर खाली काय राहिलं, कारण ही एनर्जी ही महापुरुषाची असते. म्हणून एवढंच या ठिकाणी सांगतो, जास्त मी काय बोलणार नाही. पत्रकार बांधवांनी या ठिकाणी माझं जे ऐकून घेतलं आणि आम्ही कोणाच्या समाजाच्या विरोधात नाही, आमच्यासोबत समाज मी शिवूर बंगल्यावर बोलता बोलता राहिलो. शिवूर बंगल्यावरती माझ्यासोबत माळी समाजाचे लोक होते, कोळी समाजाचे लोक होते, माझ्या पै मुक्कमी थांबायचे. एक वेळेस काही मराठी थांबले नाही, परंतु ह्या जातीचे लोक माझ्या पै मुक्कमी थांबायचे. म्हणजे गाडगाव गाड्यातलं या ठिकाणी राजकारण म्हणजे थोडक्यामध्ये समाज कसा आहे हे या ठिकाणी मला हे सांगायचं आहे. हाकेचं उपोषण चुकीचं आहे. ज्यावेळेस मराठ्यांनी यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही, उलट मराठा नेत्यांनी यांना आरक्षण दिलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. मराठा नेत्यांनी यांच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव जी आर काढलेले आहे आणि ते जी आर जर मराठ्यांनी काढलेले आहे आणि त्या मराठ्यांना जर आरक्षण लागत असेल तर भुजबळ सारख्यांनी यांनी हा जी आर काढून पास करायला पाहिजे होता. आणि मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आम्ही याच्यामध्ये त्याला स्वीकारतो आणि असा बंड करायला पाहिजे होता. जरांगे पाटील सोबत घेऊन भुजबळ हे सगळे बलाढ्य आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये, यांच्या नेतृत्वात नाही, यांना समाज खाल्ला, यांचं नेतृत्व जरांगे पाटलासारखे आणि आमच्यासारखे इमानदार लोक करू शकत नाही. इमानदार माणसाचं नेतृत्व आम्ही शिव करू शकतो, पण भामट्यांचं नेतृत्व नाही. आणि म्हणून यांनी काय करायला पाहिजे होतं, सगळे एकत्रित ओबीसीचा कोटा वाढवा असं आंदोलन या ठिकाणी करायला पाहिजे होतं. पहिलं मराठा त्याच्यात घ्या, नंतर सगळे मिळून ओबीसीचं आरक्षण आपण वाढवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
काय सांगाल?